एक उमेदवार आहे की जे आपल्याकडे होते काही दिवसा पहिले, शेवटच्या ज्या दिवशी तिकीट फायनल होण्याच्या एक दिवसा पहिले माझ्याकडे आले, विनोद भैयाकडे आले आणि मला मेरे को तिकीट चाहिए. मी म्हटलं डॉक्टर साहब तुमको कोई भी Election आए तो तुमको बराबर टिकट की याद आती, बाकी 5 साल तुम गायब रहते, लोगों का कुछ काम करते नहीं, कुछ नहीं, अपना हॉस्पिटल देखते रहते, और अभी तो तुम्हारी बाईपास हुई, अभी तो हार्ट का ऑपरेशन हुआ, आराम करो. नहीं नहीं मेरे को ये बार लड़ना है. मतलब लोकसभा आई तो तुमको लड़ना है, विधानसभा आई तो लड़ना है, जिला परिषद का Election आए तो मेरे को लड़ना है, ग्राम पंचायत मतलब क्या ग्राम पंचायत का Election भी लड़ोगे? नहीं नहीं मैंने ये बार मेरे को नगर परिषद लड़नी है. मी म्हटलं बाबा आप ये बार आराम करो, तबीयत सुधार लो अपनी, थोड़ा काम करो, लोगों का काम करो, जनता का काम करो, अगले बार आपके बारे में सोचेंगे. इकडनं आमच्याकडनं गेले आणि दुसरे भलता भगवा घालून आले, डुप्लिकेट भगवा घालून आले आणि मग लोकांमध्ये संभ्रम निर्माणाचं काम आपल्या जातीमध्ये आणि अनेक लोकांनी त्यांना आपल्या परिवार क्षेत्राचं जे आहे आपल्या परिवार क्षेत्रामध्ये गेले, परिवार क्षेत्राने सरळ भैया तुम भाजप के होंगे तो हमारे.
नकली भगवा म्हणजे हा छत्रपती शिवरायांचा भगवा आहे, हा स्वराज्याचा भगवा आहे, हा जाती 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 धर्मात धर्मात लोकांना मोडणारा भगवा नाही, तर हा सगळ्यांना मिळून सगळ्यांना घेऊन सोबत चालणारा भगवा आहे. म्हणून आमच्या भगव्यावर कोणी प्रश्न उचलू नये. आणि माझा सगळं मित्रपक्षांच्या नेत्यांना एक चेतावणी आहे की तुम्ही आपल्या पातळी सोडून काही वक्तव्य करू नका, नाहीतर शिवसेना हे गोरगरिबांची आहे, मग आम्हाला आमची पातळी सोडायला वेळ लागणार नाही, याची दक्षता घ्यावी.
हा गोंदिया आहे, गोंदिया विधानसभा. हे आता नागपूरवरून आलेले, किती दिवस गोंदियात राहणार किंवा किती दिवस गोंदिया जिल्ह्यात राहणार यांना माहिती नाही ना, ह्या गोंदियाच्या यांना इतिहासहीसुद्धा माहिती नाही. यांनी इतिहासामध्ये जाऊन एकदा बघायचं पाहिजे की हे शिवसेने जे ओरिजिनल भगवा आहे याच्याचमुळे कुठंतरी आमचे मित्रपक्ष आहेत म्हणून यांचे इथं आज पाय इथं आमदार तरी झालेले आहेत. शिवसेनेचा कुठंतरी यांना मोठा सपोर्ट होता म्हणून हे इथं दिसायला. नकली ना असलीचा फैसला तर हे येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनता करणार आहे. यांना काही सांगायची काही आवश्यकता नाही आहे कोण नकली ना कोण नसली. मी फक्त मित्रपक्षांना इतकं सांगणं इच्छितो की त्यांनी आपली पातळी सोडायची नाही. कसं जर त्यांनी पातळी सोडली तर आम्हालाही पातळी सोडण्याकरता मजबूर व्हावा लागेल. मग त्याच्याकरता आमची कुठेहीच आम्ही कुठेही कमी पडणार नाही.